भजनात भक्ताच्या क्षणभर थांबरे पंढरीच्या Panduranga तुला माझी आन रे. भजनात भक्ताच्या क्षणभर थांबरे पंढरीच्या Panduranga तुला माझी आन रे. एक वार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा कर कटावरी तुळशी हार गळा. एक वार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा कर कटावरी तुळशी हार गळा. राधिकेने राधिकेने पाहिलेला रंग सावळा रे, पंढरीच्या Panduranga तुला माझी आन रे. रंगा तुला माझी आन रे. भजनात भक्ताच्या क्षणभर थांबरे पंढरीच्या Panduranga तुला माझी आन रे. धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणिले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. भक्तवेडा भक्तवेडा भगवंत राह शिका दूर रे, पंढरीच्या Panduranga तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांबरे पंढरीच्या Panduranga तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांबरे पंढरीच्या Panduranga तुला माझी आन रे. तुकोबाच्या भजनात तू रे दंगलासी, वाळवंटी नाम्या संगे खेळ मांडलासी. तुकोबाच्या भजनात तू रे दंगलासी, वाळवंटी नाम्या संगे खेळ मांडलासी. भक्तांच्या भक्तांच्या प्रेमाची तुला आहे ओढ रे, पंढरीच्या Panduranga तुला माझी आण रे. भजनात भक्ताच्या क्षणभर थांबरे पंढरीच्या Panduranga तुला माझी आन रे. पंढरीच्या Panduranga तुला माझी आन रे. पंढरीच्या Panduranga तुला माझी आन रे.